महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळात सध्या चर्चेचा विषय बनला आहे तो म्हणजे शरद पवारांच्या घर फोडण्याचे आरोप. या आरोपाचे केंद्रस्थानी आहेत सुनील तटकरे. त्यावर माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी तटकरेंवर जोरदार शाब्दिक हल्ला चढवलाय. कळव्यात झालेल्या एका कार्यक्रमात ते म्हणाले की सुनील तटकरे यांनीच पवारांचं घर फोडल्याचा आरोप अत्यंत गंभीर आहे. आव्हाड म्हणाले, अजित पवार यांना शरद पवारांशिवाय काहीही कर्तृत्व नाही. ते आता सिद्ध झाले. त्यांनी धरणात मुतल्याच्या निर्णयाशिवाय अजित पवारांच्या कार्यप्रणालीवर निशाणा साधला. आपल्या राजकीय विरोधकांवर टीका करणं यात काही नवीन नाही, परंतु परिवारातील वाद बाहेर पडल्यानं त्याचे गंभीर परिणाम राजकीय पटलावर उमटू शकतात, असं आव्हाड म्हणाले. या शाब्दिक हल्ल्यानं राजकीय वातावरणात उष्मा निर्माण झालाय.
गावी निरोप पाठवा, शरद पवारांचं घर खरंच कोणी फोडलं असेल तर तो तुमचा रायगडचा उमेदवार आहे सुनील तटकरे. कायम त्या शर अजित पवारांच्या कानात जाऊन सांगायचं, कायम त्या अजित पवारांच्या कानात जाऊन सांगायचं. काय दिलं नाही अजित पवार शरद पवारांनी त्याला? नेते होते ते आमचे, पण सत्य सत्य सांगण्याची वेळ येते आमच्यावर. ते स्वतः आमदार, मंत्री, पोरगी आमदार, पोरगा आमदार, पुतण्या आमदार, भाऊ आमदार, पाच पद एका घरात दिलेलं महाराष्ट्रातलं एक घराणं सांगा. आणि तरी तुम्ही विचारता शरद पवारांनी आम्हाला काय दिलं? चार चार वेळा उपमुख्यमंत्री केला अजित पवारांना, तरी विचारतात मला काय दिलं?